डोर्ली फाटा बलगवडे तालुका तासगाव येथील खुनाचा गुन्हा उघड व आरोपी अटकेत. वरील तारखेस वेळी व ठिकाणी फिर्यादी यांचे राहते घरात फिर्यादी याचे मयत वडील गणपती धोंडीराम शिंदे वय पासष्ट, पत्ता बलगवडे, तालुका तासगाव याचा कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी अज्ञात कारणास्तव फिर्यादीचे घरात घुसून फिर्यादीचे वडील यांच्या डोक्यात व कपाळावर लोखंडी रॉडने मारहाण करून गंभीर जखमी केले असून खून केल्याबाबा खून केला असल्याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याची तात्काळ उकल करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व तासगाव पोलीस ठाणेस सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व तासगाव पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार यांची पथके तयार करून अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केले. समांतर तपासादरम्यान घटनास्थळाचे निरीक्षण व इतर गोपनीय माहितीच्या आधारे वैष्णव विठ्ठल पाटील यांचे हालचालीबाबत संशय निर्माण झाल्याने त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके सोलापूर व उस्मानाबाद या जिल्ह्यास रवाना होऊन तपास करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे वरील पोलीस पथकास संशयित वैष्णव विष्णू वैष्णव विठ्ठल पाटील मौजे देवगाव, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने तेथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या संशयिताकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास केला असता त्याने मयत याचे त्याचे चारचाकी स्विफ्ट डिझायर गाडी विकून पैसे मिळवायचे व मयत गाडी मालकाने ती परत मागू नये या कारणास्तव गणपती शिंदे याचा खून केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस पुढील तपास कामी तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करत आहे.